Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम चविष्ट असा आणि एकदम चमचमीत असा अख्खा मसूर कसा करायचा ते पाहणार आहे. आपण कमी साहित्यात छान असा हा बनवलेला आहे, बघू शकताय तुम्ही. या पद्धतीने नक्की एक दोन करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे मी अर्धा कप अख्खा मसूर रात्रभर असा भिजवून घेतलेला आहे. स्वच्छ 2 वेळा धुवून मी भिजत घातला होता. आता यातला आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. स्वच्छ 2 वेळा मी धुवून घेणार आहे. आता भिजल्यानंतर बघा इथे अख्खा मसूर धुवून घेतलेला आहे, पाणी काढून घेतलेला आहे. आता याच्यासाठी आपण वाटण बनवणार आहे. त्यासाठी इथे मी बघा कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये छोटे चमचे 2 मी तेल घालते आणि त्यामध्ये 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे घालते. हे आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे परतलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घातलेलं आहे. हे पण आपल्याला 2 ते 3 मिनटं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे छान असं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा मी इथे एक मीडियम साईजचा कांदा असा एकदम पातळ असा चिरून घेतलेला आहे. कांदा पण आपल्याला छान असा 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा पण इथे परतलेला आहे. आता याच्यामध्ये मी इथे 2 चमचे खोबरं, सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. हे सगळं बघा छान असं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. आता कोथिंबीर पण याच्याबरोबर परतून घ्यायची आहे. हे सगळं मी 4 ते 5 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. मी थोडं पाणी घालून मसाला वाटून घेतलेला आहे. मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण त्याच कढईमध्ये मी एक मोठी पळी तेल घालून घेते. त्याच कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे. पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडलेली आहे. त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कढीपत्ता 1 मिनटं छान असा परतलेला आहे. त्यामध्ये वाटण घालायचं. इथे सगळं वाटण घातलेलं आहे आणि वाटण आपल्याला 3 ते 4 मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा इथे वाटण आपलं छान परतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं. इथे मी बघा 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. इथे पाव चमचा मी हळद घालते आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घालते. बघा इथे मसाले आपण मिक्स करून घ्यायचे वाटणामध्ये आणि 2 मिनटं याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आणि तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. बघा तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता आपल्याला यामध्ये भिजवलेला मसूर घालून घ्यायचा आहे. इथे मी भिजवलेला मसूर घालून घेते यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
इथे बघू शकताय मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं आता आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला असा मसूर मसाल्याबरोबर परतून घ्यायचा. मी मसूर परतून घेतलेला आहे आणि तुमच्या गरजेनुसार यामध्ये पाणी घाला. ही भाजी जसजशी थंड होते तशी ही थोडीशी घट्ट होते, त्यामुळे त्या अंदाजने पाणी घाला बघा. आणि शिजण्यासाठी पण थोडं पाणी लागतं. तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ बनवायची असेल तसं पाणी घाला. हाय फ्लेमवर याला उकळी काढून घेतलेले आहे. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अख्खा मसूर शिजायला वेळ लागत नाही जास्त, कारण आपण भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे 5 मिनिटात हा शिजला जातो. झाकण ठेवलेलं आहे. इथे बघू शकताय 5 मिनिटानंतर अख्खा मसूर आपण चेक करूया. बघू शकताय, चेक करूया बघा शिजलाय का ते. मिक्स करून घेतलेला आहे. इथे बघा आता अख्खा मसूर आपला मऊसूत शिजलेला आहे. 5 ते 6 मिनिटात शिजतो बघा. झटपट अशी ही भाजी बनते बघा, जास्त वेळ लागत नाही. इथे आपली भाजी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. झटपट असं चमचमीत असा तयार होतो आणि चवीला पण छान लागतो. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. मी गॅस बंद केलेला आहे बघा. इथे बघू शकताय तुम्ही थोडीशी भाजी ही कोमट झाल्यानंतर बघा थोडीशी दाटसर होते बघा. भाजी दाटसर झालेली आहे अजून, त्यापेक्षा तुमच्या अंदाजने पाणी घाला. भाजी बनवताना तुम्हाला घट्ट पातळ कशी बनवायची आहे इथे बघू शकताय. एकदम मस्त अशी चविष्ट झणझणीत चमचमीत अशी आपली अख्खा मसूरची भाजी कमी साहित्यात पण छान अशी होते. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा अख्खा मसूर या पद्धतीने एकदा, आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.